Hi friends, welcome back to my channel Blissful Life. कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मस्त आणि ठीक असाल. हे देवानं दिलेलं सुंदर आणि छोटंसं आयुष्य टेन्शन घेऊन जगण्यापेक्षा मस्त आणि स्वस्त जगा. आज सकाळी सकाळीच मस्तपैकी चुलीवरच्या भाकरी आणि भाजीचा नाश्ता केला 8:30 वाजता. इथे सकाळी भाजी भाकरीच खाल्ली जाते, कारण सकाळी लवकर घरातून निघून जातात, मग भाजी भाकरी तयार झालेली असते तीच खाल्ली जाते. दुपारी मग भात आमटी करायची आणि संध्याकाळचं मग संध्याकाळी जेवण. पण पोहे, उपीट जे ब्रेकफास्टला आपण जे वेगवेगळे पदार्थ बनवतो ना, ते सकाळी असे बनवून होत नाही, केव्हा तरी संडेला वगैरे एखादा स्पेशल काही असेल तरच, नाहीतर मग मोस्ट ऑफ the time संध्याकाळी हे पदार्थ बनवले जातात. म्हणजे भूक लागली संध्याकाळी तर मग काहीतरी वेगळं असं इथं बनवलं जातं. दुपारचे 12 वाजले होते. फणसाचे गरे खाऊन आम्ही निघालो होतो शेताकडे. म्हटलं जाऊन बघून तरी येऊ. हे जे आता व्हिडिओमध्ये तुम्हाला घर दिसतंय ना, ते काजूच्या बागेमध्ये आहे बरं का. म्हणजे जे आजूबाजूला झाडं आहेत ना, ती काजूची आहेत. या गावचं वैशिष्ट्यच असं आहे की जेवढी घरं गावामध्ये आहेत तेवढी घरं गावच्या बाहेर आहेत, म्हणजे शेतामध्ये आहेत. कारण शेती हा मेन व्यवसाय आणि प्लस काजूच्या बागा, त्याच्यामुळं लोक मोठी मोठी घरं बांधून शेतामध्ये राहतात. जर चुकून तुम्ही ॲड्रेस चुकला तर इथे विचारण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण तो भेटतच नाही, सहजासहजी तरी अजिबातच नाही. एकतर गाव मोठं आणि गावच्या बाहेर शेतामध्ये घरंही भरपूर, आणि सर्रास एकाच सरनेमच्या असल्यामुळं नेमका ॲड्रेस सांगणं, कोण कुणाचं आहे ते ओळखणं सुद्धा कठीण होऊन जातं. मला तर याचा चांगला अनुभव आलेला आहे. वाव, आणि हे पहा, हे का बरं कुणाला आवडणार नाही, सर्वांनाच आवडेल. एका बाजूला लाल मातीतलं नांगरलेलं स्वच्छ शेत आणि दुसऱ्या बाजूला हिरवीगार रताळ्याच्या पिकाने भरलेली शेती. निसर्गातील माणसाच्या कष्टाचा हा सुंदर देखावा. आता शेताची कामं, पाऊस सुरू झाला की. श्रीनेश, हे बेटा आंबा
मम्मी काय
काढू,
हे दोन्ही आंबा
हे बघ, काढू आंबा. हा
मम्मीच्या हातात दे.
ठेवू का?
काळे काळे डाग पडले त्याच्यावर.
हाय अप्पा अप्पा.
हम्म.
आंबे, फणस, नारळासोबतच आता घरातल्यांनी वेगवेगळी झाडे लावलेली आहेत. तुम्हाला दाखवते कोणती आहेत ती.
हे तमालपत्रीचं झाड आहे. हे इकडं पपईचं झाड आहे, डाळिंबचं झाड आहे, हे संत्र्याचं आहे, इकडं डाळिंब, लिंबू, काजू, आंबा, नारळ. मस्त शेती सुद्धा किती स्वच्छ आणि सुंदर. इथे कुठलीही तुम्ही शेती बघा, खूप स्वच्छ केलेली आणि अशी वेगवेगळी झाडं बघायला मिळतील.
पाहिलं ना, इथे शेतामध्ये फिरून येणे म्हणजे सुद्धा किती छान आणि मजेची गोष्ट आहे. इथे 4 नारळ सापडले होते शेतामध्ये, ते आम्ही घरी घेऊन जात होतो आणि वारं खूप होतं.
काय ते आपलं मिरीच आहे ना ते? होय होय.
येताना या ओळखीच्या काकी भेटल्या. त्यांचं घर सुद्धा शेतामध्येच आहे. त्यांच्या घरी चहा घेऊन थोडा वेळ थांबून निरोप घेऊन आम्ही निघालो.
चला राहावा व्यवस्थित. हा हा, बघू आता दिवाळीला नाही तर पुढच्या मे महिन्यात. हा होय होय, चला. हा हा.
आणि ही रताळ्याची पिकं आहेत, ही काल आम्ही येताना याची लावणी सुरू होती, म्हणजे लावण सुरू होती. हे बघा, हे आता असं दिसतंय आणि एकदा भरलं की हिरवंगार, अगदी माती दिसायला सुद्धा जागा नसते.
कुठं होती रताळी? ह्यांची गडबड. चल चल चल. हा देतो देतो, चल.
जेवण जेवण काय करू?
हा
आणि ही मनीमाऊ बरोबर खेळत बसलेली पिल्ला आमची.
खा.
शूट शूट.
गुड मॉर्निंग सर्वांना, शुभप्रभात. पाहिलं ना किती सुंदर माझी सकाळ होती अंगण झाडतानाची. ही माझी मुलं आता उठून चुलीसमोर शेकत बसलेले आहेत, कारण सकाळी लवकर उठले आहेत ती, कारण आज जायचं होतं रिटर्न सातारला. आणि इथं सासूबाईंनी नारळ तेल वगैरे काय काय दिलेलं आहे ते देखील घेऊन जायचं होतं.
घेऊन जायचं आहे.
स्टेशा तर उठल्या उठल्या आवरून बसलीसुद्धा, कारण तिला खूप घाई झाली होती सातारला जायची. पण हा काही छोटू महाराज आमचा उठायला तयार होईना, तो आपला निवांत झोपला होता.
श्रीना, झोपलास तू?
आता म्हटलं त्याला शेवटी आवरूया सगळं झाल्यानंतर.
झोपलास? कोकणासारखंच वातावरण आहे इथं, मस्तपैकी शेती. इकडं फणसाची झाडं तुम्हाला दाखवते. हे लाकडं अशी व्यवस्थित रचून ठेवलेली आहेत. हे आमचं घर, फणसच फणस आहेत. अगदी मुळापासून फणस लागायला सुरुवात होते या झाडांना, खूप फणस असतात. हे आता मी झूम केले त्याच्यामुळे इतकं जवळ दिसतात हे. इकडं सावली पडते. फणस दिसायला लागले की नाही तुम्हाला I don't know. सगळे फणसच. आता मस्त ऊन पडलं. इकडे अशी शेती आहे.
मस्तपैकी मिरचीची झाडं. हे इकडं विहीर आहे झाकलेली, कारण वरून पानं वगैरे खूप पडतात विहिरीमध्ये. आणि हे इकडं वरती घरं आहेत, मागे एक 4-5 घरं आहेत आमच्या घराच्या मागे. आणि हे इकडं पूर्ण शेती आहे आणि हे धरण आहे. हे मी झूम करते, हे असं पूर्ण धरण आहे इथे. धरणाकाठची ही शेती. खूप सर्वांना आवडते हे. इथं धरणाकडे जायला सगळ्यांना हा परिसर खूप आवडतो. काजूची झाडं, आंब्याची झाडं, नारळाची झाडं, ऊसाची शेती, रताळ्याची शेती, हे इकडे केळीची झाडं. वातावरण खूप छान असतं. हे तोतापुरी आंब्याचं झाड, खूप आंबे लागतात त्याला, पण या वर्षी लागलेच नाहीयेत. हे इकडं अशी नारळाची झाडं आहेत. आणि हे बघा, फणसच फणस, फणसच फणस. अगदी हाताला येतात हे फणस. आणि तिकडून असं हे पूर्ण आपली नारळाची झाडं आहेत. सर्व. आणि हे इकडं घर, इकडं पुढे एक दोन घरं आहेत आणि मागं एक 4 घरं आहेत. हे सगळे इथं काजू फॅक्टरी आहे, त्याची सर्व ही मशिनरी आहे.
आणि हा आमचा टोनी, टोनो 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 टोनो.
Back to pavilion. आता आमची सुट्टी संपली होती. सकाळचे 10 वाजले होते. भाजी भाकरी खाऊन घरच्यांचा निरोप घेऊन आम्ही निघालो आता सातारला.
आता
गाव सोडून जाताना वाईट तर वाटतेच. माहेरी काढलेली खूप दिवसांची सुट्टी, सासरची सुट्टी, त्याच्यामुळे खूप वाईट वाटत होते मला, पण पर्याय नव्हता, जावे तर लागणारच होते. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू सातारला. Thank you.